सुकले होतील का बारके?
होतात होतात.
शिजून केवढं होईल माहिती आहे का ते?
शर्ट.
केला का चालू? केला. काय ग बाय, भूक लागली?
पाणी वाजायला लागले पोटात.
खाल्लं का नाही काही?
खाल्लं ना खिचडी. तुम्हाला आणायची होती पण बाई फोन उचल ना.
अहो मी चपात्या करत होते तेव्हा यांना, आम्हाला गरम गरम लागतात. तर आज आम्ही परत सांडगे तोडतोय. ह्या शैलाताई, भाग्यश्री, रुपाली आणि मी. तर आम्ही सांडगे तोडतोय. तर ह्या रुपाली मॅडमचे सांडगे बघा किती मोठं मोठाले आहेत आणि भाग्यश्रीचे आणि शैलाताईंचे खूप छान आहेत, एकदम मस्तच आहेत. आणि हे माझे आहेत.
माझे तर खूपच बेस्ट आहेत.
तुमचे पण मोठे आहेत की.
हे पाटील ताईंचे आहेत. त्यांना अजून सध्या प्रॅक्टिस चालू आहे, है की नाही? कधी केलेलं नाही आहेत. आणि एवढं ऊन पडलेलं आहे. आता वाजलेत 2:30 वाजलेत आणि 2:30च्या सुमारास आम्ही सांडगे तोडतोय. कोण काय बोलू इच्छिता? द्या. शैला मॅडम बोला ना हो, तुम्ही थोडं चांगलं बोलता जरा.
आता काय सांडगे घालायचं चालू आहे. पाटील त्यांनी बोलवलं दुपारी झोपायच्या वेळेस.
बोला आता.
त्यांची झोप मोड झाले.
मी आता काय करणार म्हणलं, चला मैत्रिणीचे सांडगे त्यांना ऑर्डर आली कुठली.
हां, अगं असं.
मग आता आपण घालू लागूया. उद्या तुमचे पापड करायचे. माझे केव्हा पापड करायचे?
कधी तुम्ही म्हणाल तेव्हा करू आपण तुमचे पापड.
परवा करू. उद्या कोणवार आहे? बुधवार, गुरुवारी. अगं बाई, मेघाताईंचे सांडगे बघा कशा घालतात.
येतात का आम्हाला टाकता.
छान तोडतात रुपाली.
माझे कसे झालेत बघा.
अहो रुपाली मॅडम, थोडं पाणी लावा त्याला. अहो तर बघा एवढे झालेले आहेत आता. आणि हे आम्ही उन्हाला ढकललेत आता कागद पुढं आणि आता इकडं चालू केलेलं आहे. ही भाग्यश्री बघा किती छान तोडते. पाठक ताईंचा काय हातच लांबत नाही ते म्हणतात, है ना? तर टाका कुणाला ऑर्डर टाकायची असेल तर, है की नाही?
टाका.
हां.
उद्या दुसरी करू.
त्या दिवशी 1 किलोचे बनवलेत, आज परत 1 किलोचे बनवतोय.
तसे
तर कोणाला पाहिजे असेल तर आहे ना मेसेज करा.
आम्ही जसं ऑर्डर घ्यायला लागल्यापासून आम्हाला भरपूर ऑर्डर सांडगेच राहिले.
हां.